आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन. आज फक्त दलितांना नव्हे तर संपूर्ण भारताला आणि जगाला हा दिवस का वाटतो, कारण या दिवसाचं महत्त्व ज्या दिवशी बाबासाहेब महानिर्वाण झाले तो दिवस आणि आजचा भारतातील संपूर्ण भारतातील दिवस हा महानिर्वाणाचाच दिवस आहे. कारण संपूर्ण लोकशाही या भारतातील राजकर्त्यांनी नाहीशी केलेली आहे. चालू राजकर्ते हे कोणत्याही पद्धतीचा संविधानाचा विचार न करता संविधान म्हणजे काय हे एका कोपऱ्यात ठेवून ज्यांना ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे आपल्या आशा आकांक्षा आणि संविधानातील जे मानवी जीवनाबद्दलचे जे हक्क आहेत, कर्तव्य आहेत, यासाठी त्यांचं पालन पोषण करण्यासाठी ज्यांना निवडून दिलं तेच आज या संविधानाचा अंत करत आहेत. आणि त्या दृष्टीनं आजचा महानिर्वाण दिन म्हणजे संपूर्ण लोकशाहीचा महानिर्वाण दिन आहे असं मला आज वाटतंय. आणि या दिनानिमित्त तरी सर्व भारतीयांनी विचार करून आपली घटना आणि राजकारण यांचं मेळ घालावा ही माझी सर्व भारतीयांना विनंती आहे. जय भीम.